माझ्या लाडक्या बाळांना, माझ्या प्रिय भक्तांना, हताश होऊ नका. बाळांना, आयुष्यात काहीही घडलं तरी घाबरू नका. लक्षात ठेवा, आयुष्यात काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्याने आपलं आयुष्य सुखी, आनंदी आणि खूप उल्हासदायक होतं. म्हणून वेळ सगळ्यांना येते आणि वेळ आली की सगळ्यांची वेळ पण वाईट वेळ पण निघून जाते. बाळांनो, हा संदेश मनापासून ऐका आणि तुम्हाला संदेश आवडला किंवा तुम्हाला मनासारखं घडण्यास खूप छान वाटायला लागलं तर मनापासून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बेल आयकनचं बटन दाबून ऑल व्हिडिओ तुम्ही बघत राहा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातले दुःख दूर होतील आणि तुम्हाला प्रेरणा मिळेल जगण्याची. बघा, वेळ ही कोणाची तशीच राहत नाही बाळांनो. बाळांनो, सर्वांचे खरे चेहरे दाखवणारे म्हणजे वेळ असते. ती वेळ आली की सर्वांचे खरे चेहरे आपल्याला प्रत्यक्षात दिसायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही चेहरे ओळखण्यास सुरुवात करा आणि मनसुद्धा ओळखत चला. तुम्हाला असं वाटतं की समोरचा आपल्यावर खूप जीव टाकत आहे, पण त्याचा काहीतरी तुमच्याबद्दल हेतू आहे, त्यांच्या तर तुमच्याकडून त्याला कोणती तरी अपेक्षा आहे, लालसा आहे. त्याला तुम्हा त्याला वाटत आहे की तुम्ही खूप त्याचं सांत्वन करत आहात आणि थोड्या वेळाने तुम्हाला तो सांत्वन करून तुमचे दुःख दूर करण्याचं दर्शवत आहे, एवढं लक्षात ठेवा. माझ्या बाळा, आयुष्यातील कुठलाच आणि कुणाचाच प्रवास सोपा नसतो. म्हणूनच कधीच कोणाच्या आयुष्याची स्वतःशी तुलना करू नका, कारण ज्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना माहीत असतात. आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगा, लोकांसारखं जगायला जाऊ नका. लोक हे थोडा वेळ चांगले दिसतात पण ते वरच्या वर असते. म्हणून आपण मनापासून चांगलं जगा. आपण आनंद, जो आपल्या आयुष्यात आनंद येतो, खूप सुखी होतात. आपण जे जगतो ना, फक्त तू माझं नामस्मरण करत राहा, तुझ्या आयुष्यात आनंदच आनंद राहील. प्रत्यक्षात तो दिसणार नाही, पण तुला तो जाणवू लागेल. तुला जेव्हा तुझ्या घरात आनंदी वातावरण होण्यास मदत होईल, एक उदबत्ती लावल्यानंतर तुला सकारात्मक ऊर्जा जाणवायला लागेल, तेव्हा समजून घे तुझ्या आयुष्यात आनंद येणार आहे. म्हणून तुझ्या घरात मोठे थोर लोक असतील, त्यांच्या सेवा कर, त्यांच्या ज्या कुठल्या इच्छा असतील त्या पूर्ण करत जा. तुला बरोबर आणि आपोआप तुझ्या आयुष्यात आनंद येईल. दुसरे लोक तुला चिडवतील, तुला धिक्कारतील, त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. तू सदैव तुझ्या तुझ्या एका लयाने आणि एका नामस्मरणाने सुर सुरळीत चालत राहा, ज्याने तुला वाकडे तिकडे रस्ते आले तरी ते सरळ दिसतील. अरे, ही वाट वाकडी तिकडी असली तरी ती मी सरळ कशी तुला हात धरून घेऊन जाईन. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला कधी डगमगू देणार नाही आणि तुझा हात आयुष्यात मी कधी सोडणार नाही. तू जेवढा माझ्यावर विश्वास केलेला आहे त्याच्याहून दुप्पट मी तुझी साथ देणार आहे. तुला असं वाटत आहे स्वामी कुठे गेले, स्वामी इथे नाही, पण मी तुझ्यासोबत असतो, तुझ्या मागे चालत असतो, तुझ्या सावलीवर सावली देऊन मी तुझ्याकडे बघत असतो. कारण की त्या सावलीमध्ये मी असतो, पण तुला मी तो दिसत नाही. प्रत्यक्षात जर मी तुला दिसू लागलो तर तू समज, तुझ्या घरात जो वडीलथोर व्यक्ती असेल त्याच्यात मी तुला दिसेल, लहान बालक असेल त्याच्यात मी तुला दिसेल, मुक्या जनावरात मी तुला दिसेल. म्हणून विश्वास कर आणि सेवा करत राहा. डगमगू नको, हताश होऊ नको, चिंता करू नकोस. तुझ्या आयुष्यात सोन्याहून पिवळे दिवस येणार आहे. तुझे सर्व दुःख संपणार आहेत आणि तुझ्या आयुष्यात सोनं, चांदी, ऐश्वर्य, धनप्राप्ती होणार आहे. म्हणून कधीच कोणाचा हेवा करू नको. तुला आपोआप माझ्या सेवेत सर्व काही मिळणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सेवा कर, सेवेकरी जोड. नामस्मरण हे अतिशय सुंदर आणि खूप पवित्र असं एक ध्येय आहे. ते ध्येय साध्य कर आणि प्रपंच गाठ. प्रपंच गाठता गाठता नामस्मरणात लीन हो. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. शुभम भवतु. चिंता सोड, माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. बाळा, तू सदैव सुखी आणि आनंदी राहशील. हा माझा तुला सदैव भरभरून आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद प्रत्येक भक्तालाच प्राप्त होईल. कारण की जो भक्त माझी मनापासून सेवा करतो, मी सदैव त्याचे रक्षण करतो. शुभम भवतु.